हा पाच मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला ड्रायव्हर ऑपरेटर किंवा फायरमन बनवू शकतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये सुरू असलेल्या भरतीसाठी फायरमन आणि ड्रायव्हर ऑपरेटर या पदासाठी अर्ज केला आहे का? तर मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे. ही अपडेट परीक्षेसंदर्भात आहे. नेमकी काय आहे ही अपडेट ही आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अरुण माळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. चला तर सुरू करूया. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ मिळत राहतील. तर मित्रांनो, तुम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वेबसाईटवर नवीन सूचनापत्र प्रसिद्ध केले आहे. नेमके काय आहे हे सूचनापत्र हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी भरती होत आहे पूर्ण सामूहिक भरती होत आहे, म्हणजे कल्याण डोंबिवलीमध्ये जेवढे पदं आहे सर्वांची येथे भरती होत आहे. परंतु मित्रांनो, आपण फक्त अग्निशामक आणि ड्रायव्हर ऑपरेटर या दोनच विषयावर फोकस करणार आहोत. तर मित्रांनो, यांनी तुमच्या लेखी परीक्षेसाठी कोणकोणते विषय असणार आहे या यासाठी एक सूचनापत्र जाहीर केले आहे, म्हणजे तुमचे त्या सिलेबसनुसार एक्झाम होणार आहे. तर मित्रांनो, कोणते आहे तो सिलेबस तो आता आपण जाणून घेणं गरजेचे आहे, अन्यथा तुमचे सिलेक्शन राहून जाईल. कारण मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल त्या विद्यार्थ्यांना याची संपूर्ण माहिती मिळेल आणि जे वि विद्यार्थी फक्त जनरल नॉलेज, गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण याचा अभ्यास करत राहील त्यांचे सिलेक्शन राहूनच जाणार आहे. तर मित्रांनो, चला सुरू करूया. चला तर सुरुवातीला ड्रायव्हर ऑपरेटर या पदासाठी कोणता सिलेबस आहे जाणून घेऊया. सुरुवातीला तुम्हाला जनरल नॉलेज तसेच महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट या संदर्भात सुद्धा तुम्हाला प्रश्न येणार आहे. तसेच the Maharashtra Fire Prevention and Life Safety Measure Act दोन हजार सहा यानुसार सुद्धा यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येत आहे. तसेच मित्रांनो, अजून जे टॉपिक आहे सर्व तुमच्यासमोर आहे. वॉटर टेंडर आणि special appliances, basic physics and chemistry, hydrant and fitting, water rule, hydraulics, electricity, portable extinguisher, discipline, practice and firemanship, fire service administration, water room pressure. तर मित्रांनो, अग्निशामक पदासाठी तुम्हाला same general knowledge, Maharashtra Municipal Corporation Act हे सर्व तर तुम्हाला सेमच आहे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये fix fire fighting installation, aircraft, ship fire, जवळपास ज्या प्रकारे यंत्रचालक पदासाठी तुम्हाला सिलेबस दिला आहे त्याच प्रकारे अग्निशामक पदासाठी सुद्धा सिलेबस आहे. परंतु मित्रांनो, आता आपल्याला सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडतो तो तो म्हणजे जनरल नॉलेज गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी वगैरे इत्यादीच्या सर्व नोट्स प्रत्येक मुलाकडे असतातच. तर मित्रांनो, सदरील जे विषय आहे हे सरासरी तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध नसतात. याच्या सर्व नोट्स माझ्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला नोट्स दिल्यापेक्षा प्रत्येक विषयावर एक व्हिडिओ मी बनवू शकतो आणि तुम्हाला समजण्यासारखा असा हा प्रत्येक व्हिडिओ मी बनवणार आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला जर हे सर्व व्हिडिओ मी बनवावे असे वाटत असेल तर तुम्हाला फक्त व्हिडिओ बनवा अशी कमेंट लिहायची आहे आणि जवळ मला जेव्हा मला शंभर कमेंट्स येतील त्यानंतर मी सर्व व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार आहे. तुम्हाला खरंच जर भरती व्हायची असेल तर अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आपल्या ज्या मित्रांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये अग्निशामक आणि ड्रायव्हर ऑपरेटर या पदासाठी अर्ज केला असेल अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे पुढे मी जे व्हिडिओ बनवणार आहे त्या व्हिडिओची सर्व अपडेट तुम्हाला लगेचच मिळेल. धन्यवाद.